बाबा सागरचा नंबर असेल तर ते बाबा सागरचा नंबर असेल, सागरला फोन करा बरं, नाहीतर मग त्या राहुलला काय लिंक ऑनलाईन पाठव म्हणा सगळ्या ग्रुपला, मी आलोय म्हणा ऑनलाईन.
काय सांगू?
साधू साधू साधू. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. अहं वंदामि सब्बदा, अहं वंदामि सब्बदा, अहं वंदामि सब्बदा. पवित्र अशा अष्टशील उपोसथाच्या अनुषंगाने आज ऑनलाईन असलेल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना अष्टशील प्रदान करण्यात येईल. मी प्रवासात आहे. नांदेडच्या पुढे मुखेडच्या बाजूला एक ग्रंथ समारोपाचा कार्यक्रम आहे जो की माझ्या स्टेटसला ठेवलेला आहे.
In three kilometers, use the left two lanes to take the exit.
आजूबाजूच्या आजूबाजूचे जे काही नांदेड जिल्ह्यातले आणि मुखेडच्या आजूबाजूचे श्रद्धावान उपासक उपासिका आज त्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन संघगिरी महास्तूपासाठी दानपुण्य करू शकता. कारण प्रवासामध्ये कधीही पण नेट जाऊ शकतं, त्यामुळे अगोदरच ही सूचना आपल्या सर्वांना दिली. अष्टशील उपोसथ ग्रहण करण्यासाठी सर्वांनी दोन्ही हात हृदयाशी जोडून माझ्या पाठोपाठ सर्वांनी म्हणायचं आहे की जेणेकरून आपल्या म्हणायचं आहे. बाबा म्हणा. वकास वंदामी वकास.
अरहं सम्मा भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि.
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि.
स्वागतो भगवता धम्मो धम्मं नमस्वामि. सुपटिपन्नो भगवतो सावकं वन्दामि भन्ते.
Use the left two lanes to take the
वाटेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वन्दामि भन्ते. द्वारतेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते. द्वारतेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास आं भन्ते तीसरणेन सह पंचशील अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तीसरणेन सह पंचशीलं अठं समनागतं उपोसतशीलं धम्मं याचामि. तृतीयंपि ओकास अहं भन्ते तीसरणेन सह अठंग समनागतं उपोसतशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
यमहं वदामि तं वदेथ.
भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi sanghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ paripuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Abrahmacariya veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Abrahmacariya veramaṇī Sikkhapadam samadiyami.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समायमज्ज रमणि सिक्खापदं समादियामि।
Surameraya majjapamadaṭṭhānā veramani sikkhapadam samadiyami.
विकाल भोजना वेरमणि सिक्खापदं समायामि।
Vikala bhojana veramani bhojana veramani sikkhapadam साधु
साधु साधु।
साधु साधु।
बुद्धं नमामि, धम्मं नमामि,
Dhammam namami,
sangha नमामि।
Sangham namami.
अहं वंदामि सब्बदा,
Aham vandami sabbadā,
अहं वंदामि सब्बदा,
Aham vandami sabbadā,
अहं वंदामि सब्बदा।
Aham vandami sabbadā.
पवित्र अशा अष्टशील उपोसथाला आज आपण सर्वांनी त्रिविध अंगाने धारण करण्यासाठी याचना करून धारण केलेला आहे. आज सकाळपासून तर उद्या सकाळपर्यंत चोवीस घंट्याच्या कालावधीमध्ये आपल्या कायाने, वाचेने व मनाने या अष्टशील उपोसथाला तीन तीन अंगाने धारण करून तथागतांनी उपोसथाचे जे महासुख आणि महाफळ सांगितलेले आहेत त्या महासुख फळाला आपण प्राप्त व्हाल. आज आम्ही प्रवासामध्ये इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेडच्या बाजूला कोणतं गाव आहे ते?
पिंपळ पिंपळकोठे काय पिंपळ काय असंच आहे.
तिथे भगवान buddha आणि त्याच्या धम्मग्रंथाचं समारोप आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी माझी धम्मदेशना व नियोजित त्यांचा सुंदर असा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर माझ्यासोबत आमचे श्रद्धावान उपासक पद्मपाणी buddha विहाराचे गायकवाड साहेब, त्याचबरोबर कोसरे साहेब, जोगदंड साहेब, तिकडं गौतम बनसोडे साहेब, त्याचबरोबर आमचे कोस हां कोसरे साहेब, त्याचबरोबर बोमरे मौरे साहेब मौरे साहेब आणि आणखी आणखी कोण पाटील आणि आमचे सारथी आहेत पवार साहेब.
भवरे साहेब.
तर आम्ही सगळे सगळे असे समृद्धीनं जात आहोत. सर्वांनी आमच्यासाठी सुद्धा मैत्री करा, आम्ही सगळ्यांसाठी देखील मैत्री करत आहोत की तुमच्या सर्वांचा अष्टशील उपोसथ आशु फलदायी हो. या पुण्याच्या बळाने तुमचे जे काही सांसारिक जीवनातले संकल्प आहेत, नोकरी पाण्यातले आहेत, व्यापार व्यवसायातले आहेत, मुलामुलीचे शिक्षणातले आहेत, कोणाच्या प्रमोशन संदर्भातले आहेत आणि ज्या सगळ्यांचे अध्यात्म क्षेत्रातले जे संकल्प अधिष्ठान आहेत ते पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण हो. ज्या सुखाच्या तोडीचं दुसरं कोणतंही सुख नाही असं परमश्रेष्ठ निब्बाण सुखासाठी सत्कर्म सहायकारी हो.
कवठा,
म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आज आम्ही पिंपळ पिंपळकवठा नावाचं गाव आहे, पिंपळकवठा तालुका तक्षशिला बौद्ध विहार पिंपळकवठा तालुका मुदखेड जिल्हा नांदेड या ठिकाणी आम्ही आज येत आहोत.
पिंपळकवठा,
दिवसभरचा जो कार्यक्रम आहे, स्टेटसला पत्रक आहे, त्या पत्रकात ठरल्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यातल्या आजूबाजू सर्व उपासक उपासिकांना ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना त्या ठिकाणी येता येतं. मग भगवान तथागत सम्यक संबुद्धाच्या मूर्तीसाठी कोणाला तांब पितळ आदी द्यायचा असेल धातू तर ते घेऊन येऊ शकतात त्या ठिकाणी. त्याचबरोबर संघगिरी महास्तूपाचा बत्तीस फुटाचा जो भगवान बुद्धाच्या महापवित्र धातू व अरहंताच्या धातूवर जो स्तूप बनणार आहे त्यासाठी देखील कोणाला दानपुण्य करायचं तर करू शकता. धम्ममय भारत मिशनसाठी देखील दानपुण्य करू शकता, प्रत्यक्ष भेट घेऊ शकता व आपलं पुण्य अर्जित करू शकता. म्हणून त्या जिल्ह्यात जे जे काही उपासक उपासिका हे पुण्य अर्जित करू इच्छितात ते करू शकता. उपासक आणि उपासिकांनो, तथागत सम्यक संबुद्धांनी अनेक दानांची स्तुती आणि प्रशंसा केलेली आहे. दान हा बोधिसत्वाचा गुण आहे, कारण बोधिसत्व पारमिता पूर्ण करत करतच buddha बनतात. दहा पारमिता ह्या दान पारमितेमध्ये नऊ नऊ पारमिता ल कारण बाकीच्या नऊ पारमिता स्पेशल करण्याची गरज नाही. आपलं मन दानाकडे जर एकदा वळवलं तर आपोआपच आपल्या बाकीच्या नऊ पारमिता सुद्धा त्या दान पारमितेमध्ये लपलेल्या असतात, त्या परिपूर्ण होतात. कारण ते दान देणारा व्यक्ती शील पालन करणं सुरू करतो, त्यामुळे साहजिकच तुमची ती शील पारमिता परिपूर्ण होते. दान देत असताना निष्क्रमण, निष्क्रमण म्हणजे त्याग भावना ठेवावं लागते, तर बिना त्यागाचं दान येत नाही, त्यामुळे तुमची ती निष्क्रमण पारमिता देखील परिपूर्ण होते. निष्क्रमण पारमितेच्या घड्यामध्ये सुद्धा बुंदभर पुण्य अर्जित होतं. त्याचबरोबर त्यानंतर प्रज्ञा पारमिता आहे. तर प्रज्ञा म्हणजे मनुष्य दान देत असताना प्रत्येक चित्तानं ठरवतो की नेमकं कुठं दिलं पाहिजे आणि कसं दिलं पाहिजे आणि काय दिलं पाहिजे. दान दान ही अशी गोष्ट आहे, भगवंत म्हणाले की पुण्य म्हणजे माणसाचं मन पुलकित झालं पाहिजे. ज्याचं हृदय आणि ज्याचं मन पुलकित होईल, ज्या कर्माने होईल त्याला पुण्य म्हणतात.
तर दान दिल्याने माणसाचं मन प्रसन्न झालं पाहिजे आणि अशा ठिकाणी दान दिलं पाहिजे की ते दान चिरकालपर्यंत आपल्याला महासुख घेऊन आलं पाहिजे. भगवान बुद्धाच्या धम्माचं तत्वज्ञान सांगत असताना अनेक लोक चुकीच्या व्याख्या करतात. अनेक जण असं म्हणतात की माणसाने दान हे निरपेक्ष भावनेने दिलं पाहिजे, म्हणजे काही अपेक्षा न ठेवता. ही फार मोठी चुकीची व्याख्या करत आहेत लोक की कुठली अपेक्षा न ठेवता दान केलं पाहिजे, असं खोटं खोटं प्रचार करतात. असं तथागताने कुठेही सांगितले नाही की काहीही अपेक्षा न करता दान करा म्हणून. तथागताने सांगितलेले की निर्वाणाची अपेक्षा करून माणसाने दान केलं पाहिजे. म्हणजे साऱ्या दुःखातून मुक्त होण्यासाठी तुमचे काया वाचा मनाचे सगळे कर्म हे निर्वाण प्राप्तीसाठी असले पाहिजे. काहीच आम्हाला फळ नको मिळायला, आम्हाला काहीच फळाची अपेक्षा नाही ना आम्ही दान करतो, हे मधातच कोणीतरी बुद्धाच्या नावावर काढलेलं तत्वज्ञान आहे, बळजबरीचंच आहे. अनेक लोक आजकाल बघा भरपूर मेसेज व्हायरल होऊ लागलेले आहेत की निरपेक्ष भावनेनं दान दिलं पाहिजे. निरपेक्ष भावनेनं नाही सांगितलं तथागताने. तथागत निरपेक्ष धर्म शिकवत नाहीत, सापेक्ष धर्म शिकवतात की जो फल देणार आहे, फल देणार आहे. तर निर्वाण प्राप्तीसाठी मानवाचा जन्म असतो. निर्वाण म्हणजे स्पॉटलेस लाईफ, स्पॉटलेस लाईफ म्हणजे निब्बाण, निब्बाण म्हणजेच वितराग, वितद्वेष, वितमोह, म्हणजे राग द्वेष मोह वितरी विरहित चित्त म्हणजे अरहंत पद. अरहंत पद प्राप्त करण्यासाठी म्हणून, दहा पारमिता पूर्ण करण्यासाठी म्हणून माणसाने दान पुण्य केलं पाहिजे. सुगतीला जाण्यासाठी म्हणून माणसाने दान पुण्य केलं पाहिजे. असं दान दिलं मला काहीच फळ नाही पाहिजे असं कोण म्हटलं, हे हे नवीन कोणीतरी तत्वज्ञान काढू लागले, नवीन नवीन व्याख्या पसरू लागले. बुद्धाने कुठेही सांगितले नाही असं की तुम्ही काही अपेक्षा न करता, हा निस्वार्थी भावनेनं. भगवंत तरी एका ठिकाणी म्हणतात की दान पुण्य करण्यात माणसानं स्वार्थी झालं पाहिजे, सत्कर्म करण्यात स्वार्थी झालं पाहिजे. बाकी तुमचं पुण्याचं अनुमोदन करताना, मैत्री देताना निस्वार्थी भावनेने सगळ्या संसाराला दिली पाहिजे, परंतु कुशल कर्म करताना स्वार्थी झालं पाहिजे, म्हणजे त्वरा केली पाहिजे. आणि थेंबा थेंबाने जसं तळस असतं तसं बुंद बुंद पुण्याने महापरिनिर्वाण प्राप्त होणारं भगवंत महापुण्य संचित करू शकले आणि बाकीचे भिक्षू सुद्धा परिनिर्वाण प्राप्त करणारे पुण्य संचित करू शकले.
There's an object on road ahead.
म्हणून उपासक उपासिकांनो, बाकीच्या धर्मामध्ये जसं देवा धर्माला पूजा करून, अर्चा करून, वंदना करून, व्रतवैकल्य करून, कर्मकांड करून, सण उत्सव व्यवहार करून ज्याप्रमाणे कपड्याला दाग दागिने, सोनं नाणं, सौंदर्य व कंपन्या चालण्यासाठी व शेतीबाडी पिकण्यासाठी किंवा नाना प्रकारचे जे आधुनिक वर्तमानातले जे प्रलोभन दाव दाखवले जातात आणि त्या अनुषंगाने पूजा केल्या जातात, निश्चित स्वरूपामध्ये तथागताची तशा प्रकारची पूजा नाही आहे. तथागताची पूजा मार्ग दाखवला जातो आणि जो मार्ग परम सुखाकडे घेऊन जातो. मग ज्या आपण गोष्टी कर्मकांडाच्या रूपाने मागतो त्या या ठिकाणी कर्माच्या रूपाने प्राप्त होतात, कर्मकांडाच्या नाही. मग तुमच्या शेतीबाडीपासून असेल, नोकरी पाण्यात असेल, तुमच्या व्यापार व्यवसायात असेल, आरोग्यात असेल, या सगळ्यांमध्येच या कर्मानं लाभ होतो. म्हणजे बघा, या ठिकाणी प्रज्ञायुक्त चित्ताने दिलेलं दान हे तुम्हाला निश्चित स्वरूपामध्ये सगळे सुख मिळवून देतं. आणि कर्मकांडाने मागणी केलेली दान, जसं की आपण कोणाकडे तरी मागणी करतो की हे ईश्वरा, हे परमेश्वरा, मला असं दे. ईश्वर परमेश्वराला मागणं हे कर्मकांड आहे, अंधश्रद्धा आहे. परंतु मी असे कुशल कर्म करत आहे, या कुशलाच्या पुण्यबळाने मला असं प्राप्त हो, हे कर्मकांड नाही आहे. उदाहरणार्थ, नोकरीला लागलेल्या माणसाने घरीच बसायचं, महिनाभर जायचं नाही ड्युटीला आणि म्हणायचं की मला पगार मिळू दे, हे कर्मकांड आहे. पण मी महिनाभर ड्युटीला गेलो आणि म्हणायचंच नाही की मला पगार मिळू दे, कारण मी माझं काम चोख केलेलं आहे, पगार आपोआप येईल, याला म्हणतात कर्म. शेतामध्ये पेरायचं नाही आणि बांधावरल्या ईश्वराची किंवा कुलदैवताची पूजा करायची आणि मला गहू चांगला येऊ दे, हे कर्मकांड आहे. परंतु नीट नांगरायचं, वाखरायचं, धसकट यायचं, पेरायचं, खतपाणी करायचं आणि मग मात्र पोते काही नाही, दहा पोते गहू येऊ दे असं म्हणणं हे कर्म आहे. त्यामुळे बुद्धिझम मध्ये तथागताच्या मूर्तीला पूजा करून मला असं मिळू दे अशी मागणी नसून मला या रस्त्यानं जायचं आहे, या मार्गाने चालायचं आहे, मला हे शील समाधी प्रज्ञेचं आचरण करायचं आहे आणि आचरणाच्या पुण्यबळाने मला हा लाभ होऊ दे, त्याला कर्म म्हणतात, त्याला कर्मविपाक म्हणतात. आणि बुद्धत्वामध्ये कर्म समान कर्म धातू बुद्धत्वामध्ये त्यांना हेच प्राप्त झालेलं आहे. पुब्बे अनुनुसुतेसुच ज्ञान प्राप्त झालेलं आहे, प्रत्यय समुत्पन्न सिद्धांत झालेला आहे. कार्यकारण भाव, कार्यकारण भाव म्हणजे तुम्ही जे काही कारण असेल त्या कारणानंच पुढं कार्य घडतंय. तर तुमचं जर कुशल कार्य कारण असेल तर तुमचं कार्य सुख आहे आणि ते तुम्हाला सुख म्हणजे मग तुम्ही भौतिक सुख म्हणू शकता किंवा अध्यात्म सुख म्हणू शकता. कारण कार्य कारण भाव जर तुम्हाला मागणी निश्चित कळेल की भगवंताकडे मागणी नसून भगवंताकडे संकल्प आहे, अधिष्ठान आहे की मी असं अधिष्ठान करत आहे, मी शील तोडण्यापासून दूर आहे, मी आज हत्या करणार नाही आहे. बघा, घेतलं शील, पानाती पाता वेरमणी, वेरमणी म्हटलो ना की नाही मी करणार, त्या चित्तानं नाही करणार. अदिन्नदाना, अब्रह्मचर्य, मुसावादा, सुरामेरय, आज संध्याकाळी या भोजनादी हे करणार नाही, नाच घेणे तमाशे मेळे आधी पाहणार नाही, सुगंध द्रव्य म्हणून. तर हे जे अष्टशील उपसताचं आपण अतिरिक्त अंगांनी पालन करण्याचं व्रत घेतलेलं आहे, या निसर्गामध्ये त्या कर्माची नोंद होते आणि त्या कर्माच्या परिणाम स्वरूप तुम्हाला फळ प्राप्त होतात. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. इथे कर्मकांडाला काही थारा नाही, अंधश्रद्धेला काही थारा नाही. म्हणून दान पारमिता देत असताना प्रज्ञेनं जर दान दिलं, जाणीवपूर्वक जर दिलं, लोक तर आजकाल अनेक ठिकाणी सांगतात की इथं दान दिल्याने खूप फळ प्राप्त होतं, तिथं दान दिलं. तुम्ही असं विचार करायचं की आपलं दान घेतल्याने पुढे काय होणार आहे, हे दान घेतल्याने पुढे काय होणार आहे. जसं की उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीनं एखाद्या अनाथ आश्रमात दान दिलं, तर अनाथ आश्रमात दान दिल्यानंतर त्या अनाथांना अन्न वस्त्र निवारा दिला, खूप चांगली गोष्ट आहे, कारण तिथं दया उत्पन्न झाली. तर हे दयेनं दिलेलं दान आहे. तर दयेनं दिलेल्या दानापेक्षाही श्रद्धेनं दिलेलं दान श्रेष्ठ आहे असं तथागत म्हणतात. दयेनं दिलेलं दान पण दिलं पाहिजे, पण त्यापेक्षा श्रद्धेनं दिलेलं दान अधिक पण श्रेष्ठ आहे. का? कारण पहिलं आपण सोचलं पाहिजे की अनाथ आश्रमामध्ये तुम्ही भोजन दिलं तर समजा उदाहरणार्थ तिथं शंभर लेकरं आहेत, ते शंभर लेकराला तुम्ही भोजन दिलं, त्या मुलांना ऊर्जा तयार झाली, एनर्जी तयार झाली. पुढे चालून त्या अनाथ आश्रमामधून जे लेकरं बनणार तर त्या लेकराला भोजन दिल्यानंतर, तुमचं भोजन खाल्ल्यानंतर, तुमचे कपडे घेतल्यानंतर त्यांना काय प्रशिक्षण दिलं जातं? त्यांना मानस मानव बनवले जातं का गुंड बनवलं जातं का अंधश्रद्धाळू बनवलं जातं का कर्मकांडी बनवलं जातं? डिपेंड आहे ते कोणत्या अनाथ आश्रमात आहेत आणि त्या अनाथ आश्रमाचा चालक कोण आहे, तो त्यांना काय प्रशिक्षण देतो सकाळपासून. मानवाचं मानवतेचं प्रशिक्षण देतो की मानवाच्या विरोधातलं देतो. त्यामुळं अनाथ आश्रमामधून एखादा गुंड निघणार नाही याची काही गॅरंटी नाही. गुंड निघू शकतो तिथून, तुमचं भोजन खाऊन गुंड बी निघू शकतो तिथून, गुंड प्रवृत्तीचा किंवा मानवाला हानिकारक बी निघू शकतो, मान मानवाला चांगलं पोसणारा पण निघू शकतो तिथं, कारण डिपेंड आहे की तिथं प्रशिक्षण काय दिलं जातं. पण जर भिक्खू संघाला दिलं तर भिक्खू संघामध्ये प्रशिक्षणच ऑलरेडी दिलं जाते मानवतेचं, तिथं शील पालन करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, मनवश करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, मन निर्मळ करण्याचं प्रशिक्षण. त्यामुळे कुठलेही विपश्यना सेंटर पकडा, कुठलेही विहार पकडा, कुठे भंतेजी पकडा, संघ पकडा, तिथं buddha तत्वज्ञान शिकवलं जातं आणि buddha तत्वज्ञान हे मानवता शिकवतं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायनीती शिकवतं. त्यामुळं जीत बनवतात. चांगली गोष्ट आहे की तुम्हाला तिथं ध्यान करता येईल, तुमचं दान घेतात, मूर्ती बसवतात, खूप चांगली गोष्ट आहे की तिथून काहीतरी हे करतात, तुमचं दान घेतात तर तिथून काहीतरी उत्पन्न मिळेल आणि उत्पन्न मिळून मग नंतर मला विमानाने इकडे तिकडे फिरायला भेटेल किंवा हे भेटेल, असं जर करत असतात तर नाही. ते भलं पंथीचे असो का उपासक असो, बौद्ध धर्माच्या प्रचारावर जर कमाईचं बौद्ध धर्मा बौद्ध धर्माचा प्रचार कमाईसाठी जर केला जात असेल तर तो हेतू उद्देश चांगला नाही आहे. पण बौद्ध धर्माचा पैसा आणि तुम्हाला मिळालेलं दान जर लोककल्याणासाठी वापरलं जात असेल तर निश्चित स्वरूपामध्ये दान फलदायी आहे. म्हणून जमिनीसाठी दिलेलं दान, मूर्तीसाठी दिलेलं दान महाफलदायी आहे. त्याचबरोबर बौद्ध धर्माच्या त्रिपिटक छापण्यासाठी दिलेलं दान, पुतळे उभारण्यासाठी दिलेलं दान हे सगळे महापुण्यदायी असतात. म्हणून जे जे भिक्षू अजून राग द्वेष मोहातून मुक्त नाही झाले त्यांना दिलेलं दान फलदायी तर असतंच असतं, पण जे राग द्वेष मोह काढण्याच्या प्रक्रियेत आहेत त्यांना दिलेलं अधिक उत्तम असतं. म्हणून भगवंतांनी सांगितलं आहे की अरहंताला दिलेलं दान अधिक फलदायी असतं, त्याही पेक्षा बोधिसत्वाला दिलेलं दान अधिक पुण्यवान असतं, कारण अरहंतापेक्षा बोधिसत्व buddha होणार आहेत पुढे भविष्यात, आणि म्हणून त्याही पेक्षा जास्त अधिक पुण्य फळ प्राप्त असते सम्यक संबुद्धाला दिलेलं दान. आणि मग आता सम्यक संबुद्ध आपल्या हयात तर नाही सध्या, मग सम्यक संबुद्धाला कसं दान द्यावं? तर सम्यक संबुद्धाच्या धातू ज्या असतात तर त्या धातू तथागत सम्यक संबुद्ध असतात. मग त्या धातूवर जर महाचैत्य कुठे निर्माण होत असेल तर सध्या पृथ्वीवर सर्वात मोठं श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते डायरेक्ट सम्यक संबुद्धाला दिलेलं आहे. का? कारण सध्या भिक्षू लोकांना दिलं तर आम्ही अजून राग द्वेष मोहातून मुक्त नाही, तर तुमचं दान अजून राग द्वेष मोहात असलेल्या लोकांना मिळालेलं आहे, तर थोडं महापुण्य बी मिळेल तुम्हाला आणि राग द्वेष मोहाला लागून जाईल. पण अरहंत हे क्षीणाश्रव आहेत, सम्यक संबुद्ध हे क्षीणाश्रव आहेत, म्हणजे राग द्वेष मोहमुक्त आहेत. आणि अशा महापुरुषांच्या महास्तूप आणि ते पुण्य अर्जित करू शकता. म्हणून उपासक उपासिकांनो, हे प्रज्ञावान लोकच ठरवू शकतात की आपण योग्य ठिकाणी दान कुठं दिलं पाहिजे. नावासाठी तर भरपूर दान दिले जातात. एक दोन एक दोन घंटे द्यायचं नावाचा जय जयकार होतो गायन पार्टीमध्ये इकडे तिकडे, दोन घंट्यानंतर त्यांचं नाव विरून जातं, नंतर कोणी त्याचं नाव घेत बसत नाही. काही लोकांचं नाव एक वर्ष दोन वर्ष चालतं, काही लोकांचं नाव पाच दहा वर्ष चालतं, काही लोक बॅनर बिनर इकडे तिकडे लावून याच्या त्याच्यामध्ये आपलं नावाचा जय जयकार गाजवतात, इकडे तिकडे होतात. जसं की पॉलिटिकल क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, ते लोक बॅनर बिनर लावून इकडे तिकडं एक चार पाच वर्ष पंचवार्षिकमध्ये त्यांचं नाव चालतं, दहा बारा वेळेस निवडून येतात समजा दोन तीन वेळेस, त्याच्यानंतर चाळीस पन्नास वर्षानंतर त्यांना लोक कायमचं विसरून जातात. अनेक मोठ्या मोठ्या महापुरुषांच्या देखील मूर्त्या शंभर दोनशे वर्षानंतर संपून जातात. बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाच्या फिजिकली धातू आणि बुद्धाचं अध्यात्म धातू दोन्ही कधी नष्ट होत नाही. म्हणून गोयंका गुरुजीकडे तुम्ही गेल्यानंतर गुरुजी काय म्हणतात, buddha.